नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण थंडी स्पेशल खुसखुशीत गुळपापडी बनवूया. तर या ठिकाणी बनवलेली गुळपापडी तुम्हाला जवळून दाखवते. बघितलं किती खुसखुशीत झालेली आहे. आता तोडून पण पाहूया. तर ही गुळपापडी जिभेवर ठेवताच विरघळल्या जाईल इतकी मऊसूद बनते, खायला तर खूपच अप्रतिम लागते. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात ही गुळपापडी बनवू शकता आणि खाऊ शकता. शरीराला खूप सारी ऊर्जा या गुळपापडीपासून आपल्या मिळल्या जाते. तर ही गुळपापडी बनवायला खूप सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही माझ्या चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला आता बारीक गॅसवर मी नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये 1 कप गावरान तूप घातले आणि 2 कप गव्हाचं पीठ घालूया. तर या ठिकाणी मी कपाचा वापर केला आहे. तुम्ही एखादी वाटी, एखादा छोटासा ग्लास, कोणतंही भांडं हे प्रमाण मोजण्याकरता वापरू शकता. तर शक्यतो 1 कप तुपासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतले. आता आपण बारीक गॅसवर हे पीठ छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला पहा पिठाच्या गुठळ्या दिसतील झालेल्या. जसजसं पीठ भाजल्या जाईल तसतसं छान मोकळं मोकळं बनतं. तर थोडंसं तूप कमी वाटते म्हणून मी 1 चमचाभर आणखीन तूप घातले. तर तूप खूप जास्त पण घालायचं नाही आहे, पीठ ओलसर होईल इतपतच तूप घालायचं. आता एक 5 ते 6 मिनिट झालेत, पीठ चांगलं भाजायला लागले. हळूहळू याचा रंग पण बदलला आहे आणि यातल्या गुठळ्या निघून गेल्यात. हे पहा आता पीठ छान भाजलेलं आहे. ओळखायचं कसं, तर पिठातून तूप सुटलेलं तुम्हाला दिसत असेल, असं पीठ ओलसर झाले तर इतपतच आपल्याला याला भाजून घ्यायचे. आता यामध्ये मी 1 चमचा तीळ घातले. थंडीच्या दिवसात तीळ खूप फायदेशीर असतात आपल्या शरीराला. आणखीन 1-2 मिनिट मी याला भाजून घेतले. आता पिठाचा रंग पहिल्यापेक्षा थोडा वेगळा दिसतोय, डार्क रंग आलाय आणि छान असा घरभर सुगंध पण सुटलाय. रवा भाजतो त्यावेळेस जसा सुगंध येतो अगदी तसाच या पिठाचा सुगंध सुटतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा विलायची पूड आणि अर्धा चमचा सुंठ पूड घातलेली आहे. यामुळं गुळपापडीला चव छान येते. आणखीन 1-2 मिनिट मी याला भाजून घेते. तर यापेक्षा जास्त या पिठाला भाजायचं नाहीये, कारण जास्त जर भाजलं तर पीठ करपल्या जाईल, त्याचा रंगही बदलेल आणि मग गुळपापडीची चव पण बदलल्या जाते. त्यामुळं प्रमाणातच याला आपल्याला एक 8 ते 10 मिनिट बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. आता पीठ भाजून झालं, यातनं तूप सुटायला लागलेलं तुम्हाला दिसत असेल. हे पहा, पीठ असं ओलसर झाले. आता या स्टेजला मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद करून मग आपल्याला यामध्ये 1 कप गूळ घालायचा आहे. तर गूळ मी सुरीनं बारीक कापून घेतला आहे पटकन मिक्स होण्याकरता. गुळाचे असे जाडसर खडे खडे यामध्ये घालायचे नाही येतं, नाहीतर तो गूळ व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळं बारीक करूनच गूळ यामध्ये घालायचा आहे. आता गूळ घातल्यावर पहा, गुळाला ॲटोमॅटिक उष्णता मिळते, कारण पॅन गरम आहे, पीठ पण गरम आहे, त्यामुळं गूळ वितळला जातो आणि यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता पहा, गॅस बंदच आहे, तर हे मिश्रण छान ओलसर झाले, गूळही व्यवस्थित मिक्स झालाय. आता मी एका स्टीलच्या ट्रेमध्ये नॉनस्टिक पेपर घातलाय, त्यावर हे गुळपापडीचं मिश्रण काढून घेतलंय. तर याला आता व्यवस्थित प्लेन करून थापून घेतोय. तर तुम्हाला पाहिजे तितकं जाडसर याला थापू शकता. एखादं स्टीलचं ताट घ्या, त्याला तेल किंवा तुपाचा हात लावून त्यावरही तुम्ही हे मिश्रण थापू शकता किंवा माझ्यासारखंही नॉनस्टिक पेपरवर थापू शकता. आता याला व्यवस्थित प्लेन केल्यावर वरनं थोडेसे तीळ घालूया, त्यामुळं गुळपापडी दिसायला पण सुंदर दिसते. हलकंसं या तिळांना दाबून घेऊया म्हणजे व्यवस्थित लागल्या जातील. हे पहा, चांगलं व्यवस्थित थापून घेतल्यावर आपण आता ह्या गुळपापडीला कट करूया. तर पाहिजे त्या मापाच्या वड्या तुम्ही कट करू शकता. तर हे पहा, सुरीनं असं आपल्याला ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर बघितलं तुम्ही, ही गुळपापडी बनवायला किती सोपी आहे. आपण मुलांना कायमच बाहेरचा खाऊ खायला देतो, तर त्यापेक्षा अशी थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात गुळपापडी बनवून मुलांना खायला द्या. त्यांच्यासाठी पण खूप एकदम अशी टेस्टी रेसिपी आहे, मुलं पण आवडीनं खातात. आता हे वड्या आपण वेगळ्या करूया. तर पहा किती छान बनलेली आहे आपली ही गुळपापडी. सर्व बाजूनी मी तुम्हाला दाखवते, छान खुसखुशीत झालेली आहे, बिलकुल ऑइली झालेली नाही आहे. तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि पीठ पण व्यवस्थित भाजल्यामुळं गुळपापडीला रंग पण किती सुंदर आला. यामध्ये कुठलाही आपण वर्ण रंग घातलेला नाही आहे. हे पहा, आता ही वडी दाखवते. मला ह्या वडीला तोडण्याची बिलकुल इच्छा होत नाही आहे, त्यामुळं मी ही वडी काही तोडणार नाही. छोटीशीच वडी मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. तर पाहिलं किती अप्रतिम झालेली आहे. आता ही छोटीशी वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती छान अशी खुसखुशीत आतमध्ये पहा, हे पहा, अगदी जिभेवर ठेवली की तोंडामध्ये विरघळल्या जाते अशी ही गुळपापडी बनलेली आहे. थंड झाल्यावर एअरटाईट डब्यात भरून ठेवा. 10 ते 15 दिवस इतकीच खुसखुशीत राहते आणि एकदा खाऊन नक्की पहा. रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि हो, मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टावर सुद्धा तुम्ही मराठी सुगरणला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.